Govind Radhe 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 Govind Radhe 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 Govind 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 Radhe.
हां. तर या मन
महाराष्ट्रातील Nanded जिल्ह्यामध्ये Naigaon तालुक्यामध्ये हे गोदावरीच्या काठावर नरसिंह मंदिर आहे. अतिशय पुरातन मंदिर आहे. शिल्पकलेचा एक अद्भुत नमुना म्हणून या मंदिराकडे पाहिले जाते. जवळपास अकराव्या शतकातलं हे मंदिर मानले जाते. जवळपास म्हणजे नऊशे वर्ष झाली या मंदिराला. तर या मंदिराची आख्यायिका, धार्मिक आख्यायिका म्हणलं तर अशी आहे की या राहेरमधील एक सत्पुरुष मायनदेव प्रभू म्हणून होते आणि ते नित्य अहोबिलमला नरसिंहाच्या दर्शनासाठी जात होते.
हां.
अहोबिलम म्हणजे हिरण्यकश्यपूची राजधानी मानल्या जाते की जिथं प्रल्हादासाठी जे भगवान विष्णू विष्णूंनी अवतार घेतला नरसिंहाचा आणि हिरण्यकश्यपूचा वध केला, त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूची राजधानी ती मानल्या जाते.
हं, हं. हां.
ती नित्य दर्शनाला जात होते आणि मग शरीर थकलं आणि शरीर थकल्यानंतर त्यांनी देवाला प्रार्थना केली की आता मी ही शेवटची वारी आहे, म्हणजे मी आता यापुढे येऊ शकत नाही.
हां, हां. हां.
तेव्हा भगवंतांनी त्यांना दृष्टांत दिला की आता तुला यायची गरज नाही, मीच तुझ्या गावी येतो, तू फक्त मागे वळून बघायचं नाही.
हां. हं.
त्याप्रमाणे भगवंताच्या आज्ञेप्रमाणे ते सकाळी निघाले.
हं, हं.
तेव्हा गावात जवळ आल्यानंतर त्यांना म्हणजे संशय आला की बा भगवंत येतो तर म्हणाले, पण आलेत की नाही की म्हणून त्यांनी मागे वळून पाहिलं आणि कडकड कडकड आवाज झाला आणि भगवंत खडकामध्ये गुप्त झाले.
हां. गुप्त झाले. हां.
ते मुख्य स्थान नदीच्या काठावर, गोदावरीच्या काठावर आहे, त्याला खडक्या नरसिंह म्हणतात.
हां. अच्छा.
आणि एक उग्र नरसिंह म्हणजे त्याला आग्या नरसिंह म्हणतात ग्रामीण भाषेत, तर ते डोहामध्ये आहे, तो कधी उघडा पडत नाही, म्हणजे गोदावरीच्या डोहामध्ये गोदावरीच्या डोहामध्ये आहे, तो कधी उघडा पडत नाही.
हां, हां. डोहा म्हण डोहा म्हणजे? अच्छा, अच्छा. हां, हां. हं.
तो जर उघडा पडला तर गावावर संकट येईल, आग लागेल, अशी आख्यायिका आहे.
हं. बरोबर.
आणि दुसरा योग नरसिंह नावाचं असंच एक सुंदर मंदिर आहे.
हं, हं.
योगस्थानातील त्या ठिकाणी मूर्ती स्थापित केलेली आहे.
हां, हां.
आणि हे जे न मंदिर आहे हे याला भोग नरसिंह म्हणतात.
हं.
हे सगळे पूजा उपचार तिथं भोग चढवले जातात त्या नरसिंहाला.
मुख मुख्य न नस मुख्य मंदिर म्हणजे खडकामध्ये गुप्त झालेलं आणि
मुख्य म्हणजे खडकामध्ये गुप्त झालेला. आणि हे जे मंदिर आहे ते मायनदेव प्रभूने नंतर हे वरंगल प्रांतामध्ये होतं हे मंदिर त्या काळात.
हां, हां, हां. हां, हां.
त्या वरंगल प्रांताच्या राजाला मुलबाळ नव्हतं आणि त्यांच्या कृपेने त्यांना मुलबाळ झाल्यामुळे त्यांच्या मदतीने हे मंदिर हेमाद्री नावाचा त्यांचा जो प्रधान होता म्हणून याला हेमाडपंथी मंदिर असं संबोधले जाते.
हां, हां. हं, हां. हां. हे किती दिवसापूर्वीचं आहे अंदाजे?
हे अकराव्या शतकातलं आहे.
अकराव्या शतकात.
हो, आणि इतिहासकाराचं म्हणणं आहे की अकराव्या शतकातलं अतिशय पाषाणाचा म्हणजे स्थापत्यकलेचा नमुना आहे, कोरीव काम आहे आणि चौथऱ्यावर उभारलेलं हे मंदिर आहे.
हां, हां. स्थापत्य. ओके. हं, हं.
पूर्वाभिमुख मंदिर आहे.
हां.
समोर गरुड मंडप आहे.
हां, हां.
गरुड होता त्या ठिकाणी, विष्णूचं मंदिर म्हणून वा विष्णूचं महान म्हणून गरुड होता त्या ठिकाणी, त्याला गरुड मंडप म्हणतात.
हां. बरोबर. बरं, बरं, बरं.
आणि हे मग गर्भाशय, कीर्तन मंडप आणि गर्भगृह अशा प्रकारे याची रचना केलेली आहे.
गर्भाशय. हां. गर्भ. हं.
हे पूर्व पूर्वाभिमुख मंदिर आहे. पूर्व पूर्वी पूर्वेकडून प्रवेश होता या दारात.
प्रवेश व्हायचा. हां, हां.
हां, आणि पश्चिमेकडे एक दार होतं, पूर्वेकडून दक्षिणेकडून पश्चिमेकडून आहे.
हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
आणि उत्तरेला गोदावरी असल्यामुळे उत्तरेला एक द्वार होतं.
हां, हां.
आता ते पूर्ण काम चालू आहे, त्या प्रमाणे ते करणार आहे.
काम चालू आहे. हां. बरोबर, बरोबर.
अतिशय उत्कृष्ट असं पाहण्यासारखं हे आपल्या Nanded जिल्ह्यातील एक सुंदर असं स्थळ आहे.
हं.
गोदावरी काठ आहे. आणि इथं जर म्हणजे आता आर्किओलॉजीच्या याच्यामध्ये हे गेलेलं आहे, आर्किओलॉजीची देखरेख आहे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
अतिशय सुंदर काम या ठिकाणी आर्किओलॉजीचं होत आहे पुरातत्व खात्यानुसार.
होत आहे. हां. बरोबर.
आणि गोदावरीचं बावळी बंधाऱ्याचं बॅकवॉटरसुद्धा गोदावरीला या ठिकाणी लाभलेलं आहे.
हां. हं, हं.
इथं जर शासनानं लक्ष देऊन बोटिंगचं वगैरे हे केलं तर अतिशय निसर्गरम्य असं पर्यटन स्थळ होऊ शकतं.
केलं तर अजून होतं. बरोबर.
भगवंतांनी दर्शन दिलं, नरसिंहानी प्रत्यक्ष दर्शन दिलं.
थोडं तिथंच थांबा, तिथं. हं. हं.
त्यावेळेस सोबतचे ब्रह्मवृंद निघून गेले बरं का.
हां, हे कोण कोणी लिहिलेलं आहे?
संत कवी दासगणू महाराज बरं का.
गुरु महाराज का?
आणि ज्या रूपामध्ये भगवंतांनी त्यांना दर्शन दिलं त्याचं वर्णन संत कवी दासगणू महाराजांनी या रूपात केले.
हां.
पिवळं वस्त्र देवाच्या अंगावर होतं, जीभ लळलळा हलू लागली आणि त्या रूपामध्ये प्रत्यक्ष दर्शन दिलं.
हं, हं.
बा त्याचं वर्णन त्यांनी केलं काव्यारूपात.
वर्ण
Govind Radhe Radhe Radhe
Ravande.
Ravande.
Ravande गुरु त्यांनी सं सरस्वती कवी म्हणून प्रसिद्ध होते ते.
हां.
हां, आणि त्यांनी करुणाष्टक सुद्धा त्यांनी केलेलं आहे.
राधे राधे गोविंद राधे
करुणाष्टक.
चला शिरीष.
राधे राधे गोविंद राधे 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 गोविंद राधे राधे
योग भोग नरसिंहाचं मंदिर आहे आणि हे पूर्व अभिमुख मंदिर असल्यामुळे हे प्रवेशद्वार आहे.
हां. बरोबर.
राधे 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 गोविंद राधे.